नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. दिनांक 23 May 2024, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज आपण बटाटे या विभागामध्ये आलेलो आहोत. तर बटाटे या विभागामध्ये आपल्याला या ठिकाणी आज काय दर मिळालेला आहे, त्याचबरोबर गाड्यांची आवक जी आपल्याला पाहायला मिळते, तर या ठिकाणी आपण पाहू शकता, आज 30 ते 32 गाड्यांची या ठिकाणी आवक आपल्याला पाहायला मिळालेली आहे. पूर्ण गाड्या ज्या आहेत त्या आपल्याला आग्रा बटाट्याच्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेल्या आहे. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला कमी आज पाहायला मिळालेले आहे. कमीत कमी 18 रुपये किलो ते जास्तीत जास्त 22 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला बटाट्यासाठी दर पाहायला मिळतात. तर 2 ते 3 रुपयांनी या ठिकाणी आज बटाट्यासाठी दर कमी पाहायला मिळालेला आहे. तर चला पाहूया की क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दरामध्ये काही बदल या ठिकाणी आज पाहायला मिळतो. या ठिकाणी आपण पाहू शकता, बटाट्याची क्वालिटी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाटा पाहायला मिळतो. त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी आज आपल्याला कमीत कमी 20 ते 21 रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो या बटाट्यासाठी. तर बटाट्याची क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, 20 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला बटाट्याचा दर आज या बटाट्यासाठी पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटीनुसार आपल्याला या ठिकाणी बटाट्याची क्वालिटी आपण पाहू शकता. या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बटाटा आहे. तर त्याचबरोबर या ठिकाणी या बटाट्यासाठी आज 22 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळाले. क्वालिटी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बटाटा आपल्याला पाहायला मिळतो. तर त्याचबरोबर या या ठिकाणी आपण पाहू शकता, लहान बटाटा म्हणजे बुगी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर लहान बटाट्यासाठी आज कमीत कमी 10 रुपये किलो ते जास्तीत जास्त 12 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, याच्यामध्ये आपल्याला जे खराब बटाटे पण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर डाग आलेला, त्याचबरोबर खराब बटाटा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता. तर क्वालिटी आपल्याला कमी या ठिकाणी बटाट्यासाठी पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला कमीत कमी 10 रुपये किलो ते 12 रुपये किलो या ठिकाणी लहान बटाट्यासाठी आज दर पाहायला मिळतो आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, हा जो बटाटा आहे तर आपल्याला 20 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. तर क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर बटाट्याच्या दरामध्ये आज या ठिकाणी आपल्याला बदल पाहायला मिळतो. क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते आपल्याला आज कमी पाहायला मिळालेले आहेत. आज चिखल लागलेला बटाटे या ठिकाणी आपण पाहू शकता, 20 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला बटाट्यासाठी या दर पाहायला मिळतो. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, क्वालिटी आपण नुसार या ठिकाणी आज या बटाट्यासाठी 21 रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर उन्हाळ्यामुळे या ठिकाणी बटाट्याचे दर जे आहे ते आपल्याला 2 ते 3 दिवसापूर्वी वाढलेले पाहायला मिळालेले होते, परंतु पुन्हा परत या ठिकाणी आपल्याला दरामध्ये गाड्यांची आवक जास्त झाल्यामुळे आज दरामध्ये या ठिकाणी आपल्याला बदल पाहायला मिळालेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता गाड्यांची आवक मोठ्या प्रमाणावरती झाल्यामुळे, त्याचबरोबर खरेदी करण्यासाठी ग्राहक कमी असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला दरामध्ये आज बदल पाहायला मिळालेला आहे.